Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बिल्वदल 39. प्रत्येक जण यशाच्या कल्पना रंगविताना श्रींना विसरला आहे. स्वामीसूत म्हणे, स्वामी भक्ती करा नाही तरी बरा मार खाल. स्वामीसूत हे भर संसारातून उठून समर्थ भजनी दाखल झाले. जगदृष्टीने त्यांनी पायावर धोंडा मारून घेतला. मात्र श्री स्वामी सेवेत आल्यावर त्यांची जी आत्मिक उन्नती झाली त्यामुळे ते खऱ्या निजसौख्यातच रममाण होत असत. त्यांनी निवडलेला पारमार्थिक मार्ग हा खरे तर निवडण्यासाठीच प्रत्येकाला मानवी जन्म मिळालेला आहे. पण माया ब्रह्मात गुरफटलेल्या जीवांना याची यत्किंचित कल्पना नसते. पण हे लक्षात आल्यामुळे सावध बनलेल्या स्वामीसुतांना साऱ्या अभागी जीवांचा अपार कळवळा आला. ते सर्वांना सावध सूचना करीत जागे करण्याचा प्रयत्न करीत आहेत. पैसा, प्रेम, पत्नी, पोरेटोरे हेच जीवनाचे इप्सित असू शकत नाही हे ते सर्वांना स्पष्ट शब्दात समजावत आहेत. प्रत्येक जण यशाच्या कल्पना रंगवीत गमजा मारताना स्वामींना मात्र विसरला आहे हे बरे नव्हे. लोक अक्षरशः पिसाळले आहेत. खऱ्या देवाला सोडून भूतांना पूजायला लागले. खरा देव व जादूटोण्याच्या स्थानिक उग्रमूर्ती यामध्ये गोंधळून गेले. यांचे कसे व्हायचे? भूताला धूप दाखवून कल्याण कसे होणार? शेवटी खरा देव भजायचा राहिल्याने अशा सर्वांची नरकात भरती होणार हे निश्चित आहे. पशूंचा बळी देऊन तुम्ही पापेच वाढवीत आहात. बुवाबाजीला फसून तिथे नारळाचे डोंगर उभे करता. हे माजवलेले ढोंग आहे. श्री स्वामी महाराजांना भजण्याशिवायच्या अन्य कोणत्याही गोष्टी करू नयेत, त्याचा काहीही उपयोग नाही. आपल्या अखेरीस जर कोणी आपल्याला धावून येईल तर ते स्वामीराजच होत. बाकी नातीही नावाचीच. तुझ्याकडील धनापाठी बायको धावेल, तुला सरणावर ठेवल्यावर सारे इष्टमित्रजन तिथे उसळणारा धूर पाहत दूर होतील. भाऊबंद देखील तात्पुरतेच असतील, कुणी कुणासाठी थांबणार नाही. मात्र महाराजच आपणास योग्य मार्गाने नेतील. त्यांच्यापुढे काळाचेही काही चालत नाही. सारा प्रवास सुखनैव होण्यासाठी श्री स्वामींची सेवाच उपयोगी पडेल. सर्व लोक संसारात गुंतून नुसते राबत आहेत. कुटुंबाला पोसताना त्यांना स्वामींचा विसर पडला आहे. संसार हा खोटा आहे, मायेचा पसारा आहे याची जाणीवही त्यांना उरलेली नाही. मी स्पष्टपणे सांगतो, हे बोल वाचताना तुम्हाला कडवट वाटतील, पण ही वस्तुस्थिती आहे. दिवसभरात आपण करतो काय? कामाच्या दबडग्या व्यतिरिक्तही आपण नसत्या गोष्टीत वेळ घालवतो. स्वतःच विचार करून पहा. पण लक्षात ठेवा, श्री समर्थ गुरूंना न भजता जीवन हे कशासाठी मिळाले हे समजून न घेता आयुष्याची मजाच करू पाहाल तर हा काळच तुमची खोड मोडेल. त्याच्या आक्रमणाने तुमची त्रेधा तिरपीट उडेल. भल्या भल्यांचा रंग काळाने फार उतरवून टाकला आहे. एवढा मोठा तो लंकापती रावण, ऐश्वर्य ज्याच्या घरी पाणी भरत होते, पण भगवत नाम चुकले आणि त्याचे काय झाले, त्याच्यापाशी काय उरले, त्याची काय गती झाली ते आठवा व न विसरता निरंतर स्वामी नाम भजा. या नामाला साक्षात यमही भीतो, म्हणून स्वामी नामाची कास धरा. येथे वेळ कोणासाठी थांबत नाही, सर्वांवर काळाचा अधिकार चालतो. ज्याने श्री स्वामी समर्थ नाम जपले त्याचा डंका वाजणार. भगवत नामाशिवाय काही खरे नाही. तुम्ही तूप भात पुरणपोळी वाढा, मग सारी मंडळी धाव घेतील, नसलेले नातेही हुडकून काढतील, तुमचे आप्त बनतील. काका मामा मावशी या घराला लागलेल्या घुशी घरही पोखरतील. सावध व्हा हो बंधुराया, वयपरत्वे आजारपणा रोग शरीराला भिडतील. त्यावेळेस श्री स्वामींचे चरण धरून असणाराच निवांतपणे पैलतीर गाठेल, इतरांचे काही खरे नाही. मी तुम्हाला निकराने सांगतो आहे की आपल्या भलेपणासाठी स्वामींना भजा. श्री स्वामी नाम जपणे हे अगदी सोपे साधन आहे. किती जणांना पराकाष्ठेने सांगतो आहे, पण अनेक अधमांच्या डोक्यातही ही गोष्ट शिरत नाही. आमचे बोल फुकट जात आहेत, पण सांगितलेले न ऐकणाऱ्याची अधोगती होणार हेही निश्चित आहे, लक्षात ठेवा. स्वामी भक्ती नोहे व्यर्थ तो जाणार, मारची खाणार काळा हाती. खाऊन या मार जातो अधोगती, ऐशी अशी प्राप्ती हीच असे. अजून या तरी करावा विचार, स्वामी निरंतर ध्यात जावा. स्वामी सुत म्हणे स्वामी भक्ती करा, नाही तरी वरा मार खाल. बिल्वदल 40. श्री स्वामी विश्वनायकाला चित्तामध्ये धरा, तेथे त्यांचे पूजन करा. अमरकोट भले अक्कलकोटा नाव, जेथे स्वामी राव वसत असे. श्री स्वामी सूत हे आपल्या अभंगावाटे आपणा सर्वांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. ती संवादाची भाषा जरी काव्यरूपात असली तरी 150 वर्षांपूर्वी ही एक संवादाचीच पद्धती होती. बऱ्याच वाचनकर्त्यांना तो केवळ काव्य प्रतिभेने निर्माण झालेले साहित्य वाटेल, तसे नाही. स्वामी सूत हे भक्तांशी बोलताना या भाषेचा वापर करताना दिसतात. म्हणून मी प्राधान्याने त्या रचनांना गद्यात सादर केले आहे, जेणेकरून स्वामी सूत हे सर्वांशी अधिक संवादी होतील असा विश्वास आहे. अक्कलकोट हे अमरकोट आहे, जिथे स्वामीराव राहतात, ज्यांच्या कृपेने तुम्हाला तुम्ही कोण आहात या स्वत्वाची जाणीव होते. ज्याला स्वतःच्या ब्रह्मरूपाची जाणीव श्रीकृपे होते, ही स्थिती म्हणजे हा जीव परब्रह्मामध्ये विलीन होत असल्याचे स्पष्ट करणारा आहे. एक प्रकारे त्याला स्वचे व्यापकत्व कळते. जो जन्मासच आलेला नाही त्याला मृत्यूही नाही. निर्माण झाला तो देह, हा देह जन्मास आला, चैतन्यबळ त्यामध्ये चलनवलन चालले.
पण कालपरत्वे थकतो तो देहच, तो थकला की पडतो, पण चैतन्य स्वरूप अबाधित आहे. ही श्रीकृपे प्राप्त झालेली जाणीव त्या स्वरूपाला आपल्या खऱ्या अस्तित्वाची म्हणजे अमरत्वाचीच जाणीव करून देते. या स्थितीला श्री स्वामी समर्थ कृपेच जाणे शक्य आहे. ती परब्रह्ममूर्ती अक्कलकोटात प्रत्यक्षातच वावरल्यामुळे ते आता अमरकोट ठरले आहे. प्रत्येकाला अमरत्वाची ओळख हवी असेल तर श्री स्वामी समर्थ कृपेचे वरदानच प्राप्त करावे लागेल. या विश्वाच्या पालकाने येथे असंख्य अद्भुत चमत्कार दाखवले आहेत. हजारोंनी ते प्रत्यक्ष अनुभवले आहे. तिथे जाऊन ते रूप पहावे व त्यांच्या समेत मनोभावे समर्पित व्हावे. स्त्री पुरुष हो, तुमचे मनोरथ पूर्ण करून घ्यायचे असतील तर श्री स्वामी सेवा करावी. श्री स्वामी सूत म्हणत आहेत, श्री स्वामीरायांची सत्ताच अशी चालते की अक्कलकोट गावाला अमरकोट म्हणावे. चारही वेद, 6 शास्त्रे व 18ही पुराणे ही मुळात ज्या परब्रह्माचे गोडवे गातात ते परब्रह्मच विश्वाचे गोसावी मानवी दिसणारा देह धारण करून सर्वत्र संचार करीत अक्कलकोटात दाखल झाले. त्यांना शरण गेल्यास निश्चितपणे मोक्षपदाची प्राप्ती होते. मोक्ष म्हणजे मुक्तीचा मार्ग. याच जन्मी प्राप्त झाला तरच तो खरा ना. पुढील कोणत्या जन्मात वा मेल्यानंतर नेमका केव्हा मोक्ष मिळेल हे कसे काय कळावे? तो याच जन्मी मिळाला तर खरा ना. हे मोक्षपद स्वामीच देऊ शकतात. छेली नामक खेड्यात त्यांचा अवतार झाला. नंतर त्यांनीच अक्कलकोटी येऊन मुक्काम केला व अक्कलकोट हे पृथ्वीवरच वैकुंठच बनवले. म्हणूनच त्यांचा दिव्य अनुभव घेणारे भक्तगण श्रींची नित्य सेवा करीत त्यांच्या आसपास घुटमळत राहतात, सेवेला वाहून घेतात. तिथे सर्व काळ आनंदच आनंद पाहायला मिळतो. सद्भक्तांचा मेळाच तिथे सदैव वावरताना नाचताना दिसतो. म्हणून तुम्हा सर्वांनाच मी स्वामी सूत सांगत आहे की वेदही त्यांचे सदैव ध्यान करतात व पुराणे गुणवैभव गातात. त्या विश्वाच्या नायकाचे दर्शन अक्कलकोटात येऊन घ्यावे व सर्वदा खऱ्या सुखाचा अनुभव घ्यावा. अनेकांनी श्रींचे अनुभव घेतले म्हणजे आम्हालाही तेच सुख प्राप्त होईल का असा प्रश्न कुणी मनात आणू नये. त्या विश्वाच्या नायकाने पतित हीन दीनासही त्याच्या त्याच्या प्रार्थनेनंतर यथायोग्य अनुभव दिले हे मी स्वानुभवाने कथन करीत आहे. श्रीकृपेचा आपणास निश्चितच भरवसा देत आहे. आपण समर्थांची भक्ती केली व ती वाया गेली असे मुळीच होणार नाही. तुम्ही श्री स्वामींची सेवा केल्यास कृपा प्राप्त ठरणारच आहात. एक वेळ सूर्यदेव पूर्व दिशेऐवजी पश्चिमेस उगवतील, पण श्री स्वामी सेवेच्या सेवेनंतर फलप्राप्ती झाली नाही हे शक्यच नाही. म्हणून श्री स्वामी चरणी भक्ती धरावी हे मी पुन्हा पुन्हा सांगत आहे. मी देखील एक दीन आहे, गरीब आहे, सामान्य जीव आहे, परंतु श्रींच्या चरणांपाशी येताच पापणी लवते न लवते इतक्या कमी वेळेत मी माऊलीच्या कृपेचा अनुभव घेतला. त्यामुळे अनुभवाने तुम्हाला सांगतो, की मागे पुढे करत गोंधळून जाऊ नका, सेवेसाठी मात्र तत्पर रहा. श्री स्वामी समर्थ या विश्वनायकाला चित्तामध्ये धरा, तेथे त्यांचे पूजन करा, हीच या श्री स्वामी सुताची समस्त भक्तगणास विनंती आहे. श्री स्वामी रायांचे व यांच्या अमरकोट भूवैकुंठाचे वैभव शब्दात काय सांगावे. अक्कलकोट स्थळ मोठे, ऐसी जागा नाही कोठे, प्रत्यक्ष परब्रह्म गोष्टी सांगे भक्तिभावासाठी. पाहता स्वरूप ते दृष्टी, भावे चरणी मारा मिठी, सर्व सुखाचे ते सुख पाहता समर्थांचे मुख. स्वामी सुत म्हणे मोठे, ऐसे स्थळ नाही कोठे. अक्कलकोट वैभव गाताना स्वामी सूत हे भल्या शब्दांची उधळण करत आहेत. ते वारंवार सांगतात, अक्कलकोटमध्ये जो आला तो कधीच वाया नाही गेला. समर्थ सेवेसाठी ज्याने केली वारी त्याची पापे गेली दुरी. जो नियमाने अक्कलकोटची वारी करेल म्हणजे नित्यशः श्री दर्शनासाठी उपस्थित राहील त्याच्या जन्ममरणाच्या खेपा चुकतील. अक्कलकोटमधील बुधवार पेठेतल्या मठालगत असलेल्या कुशावर्त तीर्थात जो स्नान करेल त्या भाग्यवंतालाही मोक्षपद मिळेल. एक वेळचे कुशावर्त स्नान हे 12 वेळचे काशी तीर्थात स्नान केल्याप्रमाणे आहे. गोहत्येचे पापही जाईल, ब्रह्महत्येचे पातक जाईल, हे समर्थ वचनच आहे असा हा दीन बालक आपणास निरोप देत आहे. अक्कलकोटची वारी पुरी झाल्यावर मठावर पताका लावा, संपूर्ण मठ भरून जाईल इतका पताकांचा थाट करा. असे केल्यास श्री स्वामी समर्थ हे आपले मनोरथ पूर्ण करतील, तसेच मोक्षपदाचा अधिकारीही करतील. अक्कलकोटी येण्याचे सुख काय याचा कुठे लेख कोरलेला नाही, पण हा अनुभवाचा विषय आहे. देव असोत व राक्षसगण सारे प्रेमभावाने याच परब्रह्माला भजतात. समर्थांची मूर्ती आपल्या चित्ताचे असे हरण करते की चित्ताला परमानंदाच्या उकळ्या फुटल्याचा साक्षात्कार होतो. म्हणून श्री स्वामी दर्शनाची संधी प्रत्येकाने साधावी. अक्कलकोटात जावे आणि जन्मव्यथा चुकवावी. आता हा मी स्वामींचा सूत हे सांगतो आहे की या क्षणी तुम्ही विचार कसला करता आहात? तुम्ही बघत काय बसला आहात? अत्यंत त्वरेने अक्कलकोटात जा, श्री स्वामीरायांचे चरण धरा, त्यांना भजा. हे स्वामी सुख फक्त अक्कलकोटातच मिळेल. अक्कलकोटचा महिमाच असा आहे की श्रींचा व तेथील त्यांच्या भक्तगणांचा, सेवेकऱ्यांचा थाट पाहिला असता कैलासही त्यापुढे कमीच वाटावे. श्रींची स्तुती गाणारे हजारो भक्तगण सर्वत्र वावरताना, नाचताना सतत पाहता असे वाटते की त्यांच्या नामामध्येच आपण साऱ्या जणांनी गुंग राहावे, म्हणजे प्रत्येकाचे कल्याणच होईल. पुन्हा पुन्हा ठासून सांगतो, अक्कलकोटी जाऊन समर्थांची दिव्य मूर्ती पाहता जन्म मरणाचा फेरा चुकेल. श्री स्वामी समर्थ या परम पावन नामात एक मंजुळता आहे, ज्याच्या नित्य पठणाने मनाला त्या नामाची ओढ लागून राहते. श्री स्वामी नामाच्या उच्चारणाचे फळ हे पावलोपावली यज्ञ केल्याप्रमाणे आहे. त्यामुळे कुणाला या व्यतिरिक्त वेगळी साधना सांगण्याची जरूर वाटत नाही.
श्री स्वामी चरणांवरच गंगा आहे, काशी दर्शनाचे पुण्य आहे. श्रींच्या चरणांचे तीर्थ घेता प्रयाग तीर्थ प्राप्त केल्याचे फळ आहे. श्रींच्या चरणी सर्व तीर्थेच वास करतात. श्रींचे वास्तव्यस्थळ अक्कलकोट हेच खरे वैकुंठ आहे. पृथ्वीवरचे आपण तिथे जाऊन प्रत्यक्ष अनुभव घ्यावा, तिथे मोक्षपदाचीही प्राप्ती होईल. श्री स्वामी सुत हमीपूर्वक सांगतात की श्री स्वामी चरणांवर प्रीती ठेवल्यासच मोक्ष हाती येईल. ते पुढे असेही आश्वासितात की अक्कलकोट येथे समर्पित भावाने जो एकदा जरी गेला तो श्रींच्या कृपाप्रसादाने त्याचे सारे कुळच मोक्षपदी बसवू शकेल. अत्यंत सद्भावाने श्रीचरणी मस्तक ठेवावे म्हणजे त्या प्रत्येक प्राण्याचा उद्धार होईलच. ज्याने डोळे भरून श्री स्वामी दर्शन घेतले तर तेवढ्यानेच त्याला मोक्षपंथ साधेल हे निश्चित. श्री स्वामी नामाच्या उच्चारणाचा ध्वनी ज्याने ऐकला तो कृतार्थ झाला. समर्थांचे सगुण रूप ज्याने हृदय साठवले, श्री स्वामींचे पुढे नाचत ज्याने श्री स्वामी नामाचा गजर केला, प्रेमभराने भजनी रंग भरून जो देह समर्थांसमोर डोलला, ज्याने लोटांगण घालून श्री स्वामींना आपली काया अर्पिली, तो प्रत्येक जण ज्याच्या कुळी धन्य झाला. श्रींची अशी सेवा केल्यावरच त्याला खरा मार्ग गवसतो. म्हणून स्वामी सुत म्हणतात, अक्कलकोटी आवडीने जावे व खरे सुख मिळवावे. अक्कलकोटमध्ये पायीवारी करीत कोणी गेले तर तो संसाराच्या बिकट वाटेतून सही सलामत पार होईल. त्याच्या प्रत्येक पावला पावली नाम घेत गेला तर तो पुण्याची जोड आपल्या प्रारब्धी जोडत राहील. श्री स्वामीरायांची विशाल मूर्ती ज्याने डोळ्याने पाहिली त्याचे सकळ दोष निघून जातात. श्री स्वामींचे मनोभावे दर्शन घेणाऱ्याला अवघ्या जन्मात कसले दुःख म्हणून भेडसावणार नाही. अक्कलकोटमध्ये सृष्टीतील सर्व जीवांसाठी मुक्तीचे द्वारच खुले आहे. त्या प्रत्येकाने श्री चरणांचा आश्रय घ्यावा व अनुभव प्राप्त करावा. श्री स्वामी समर्थ हेच प्रत्यक्ष परब्रह्म असून हे निरंजन स्वरूप आपणा साऱ्यांच्या हाती आले आहे हे समजून घ्या व अक्कलकोट या भूवैकुंठात जाऊन प्रत्येकाने आपले कल्याण साधा असे स्वामी सुत तळमळीने सर्वांना सांगत आहे. स्वामी सुत हे एकदा स्वतः अक्कलकोटात आले तेव्हा श्री समोर त्यांच्या चरणांचे तीर्थ प्राप्त व्हावे म्हणून आस धरून उगी बैसले. श्रींना कृपा करावी व तीर्थप्रसाद देऊन उद्धार करावा या इच्छेने असंख्य स्वामी भक्त तिष्ठत बसले होते. महाराज संचारेश्वर होते. इथून तिथे, तिथून तिसरीकडे असे निरंतर फिरत. असेच ते फिरत असताना अक्कलकोट संस्थांच्या राजवाड्यात शिरले. ते राजवाड्यात प्रवेशताच राणी सरकार स्वतः त्यांची हर तऱ्हेने सेवा करून तिथेच ते अधिकाधिक दिवस मुक्कामी राहावे असा आग्रह धरीत असत. मग महाराजही त्यांचे कोडकौतिक पुरवीत असत. या प्रसंगाचे दर्शन बाहेरच्या मंडळीस होत नसे. कोणालाही राजवाड्यात जाण्याची मनाई नसे, परंतु स्वामी सुतांना राजवाड्यात येण्याची मुभा मिळाली होती. महाराज राजवाड्यात शिरताच त्यांच्या मागोमाग स्वामी सुतही गेले. तेव्हा श्री स्वामी महाराज त्यांना जाऊन सिंहासनावर बसले. त्या काळात अक्कलकोटचा कारभार राणी सरकारांच्या हाती होता.
सन 1870 नंतर राणीसाहेबच कारभार पाहत. महाराज राजवाड्यात सिंहासनावर बसल्यावर त्यांची सागरसंगीत पूजा अर्चा करण्यात आली. त्यावेळी श्रीचरणांवर वाहिलेल्या जलाचा तीर्थप्रसाद स्वामी सूत आणि सेवेकरांनाही अनायासे प्राप्त झाला. स्वामी सूत त्या प्रसंगाला अनुसरून म्हणतात, देव आणि दानवांनाही हे दुर्लभ हे तर आहे, पण आम्हाला त्यांच्या या बाळाला हा दैव दुर्लभ लाभ झाला म्हणून सांगतो, या कृपावत्सलाचे नाम नित्य स्मरा. टाळ्या वाजवत वाजवत श्री स्वामी नामाचा गजर करा. श्री स्वामींपायी शरण येता आले त्याचा आनंद करा. त्या दिव्य चरणकमलांवर विनम्र राहा. श्री स्वामी नामाच्या पठणात चिंतनात सतत राहण्याची त्वरा करा. श्रींचा तीर्थप्रसाद असा सहजच मिळाल्यामुळे स्वामी सुतांना आनंदाचे अगदी भरते आले होते. ते अक्कलकोटातून मुंबापुरी परतले तरी ते मुंबईतील स्वामी ध्वजेचा कार्यासाठी कर्तव्यापोटी दाखल होत. मात्र त्यांना खरी ओढ अक्कलकोटची होती. स्वामी हो स्वरूपी लागलीसे गोडी, केव्हा हो तातडी जाईन मी, अशा शब्दात ते अक्कलकोटला स्वामी दर्शनासाठी जाण्याची तळमळ व्यक्त करतात. पुढे म्हणतात, श्री स्वामी राया, माझ्या मनाला एवढीच आस लागलेली आहे की केव्हा एकदा आपले स्वरूप डोळे भरून पाहीन. जेव्हा तुमच्या चरणी लोटांगण घालीन तेव्हाच माझे मन तृप्त होईल. आपण माझ्यावर जर कृपादृष्टीचा वर्षाव कराल तर माझी काया अमर होईल. आपले मला इतकी गोडी लागली आहे की त्यामुळे अत्यंत तातडीने मी अक्कलकोटात धाव घेतो. स्वामी सूत महाराजांनी मूळ अभंगातून वर्णिलेल्या या काही अभंगाचे हे भावपूर्ण आशयगर्भ लिखाण आहे, जे नुसत्या अभंग वाचनापेक्षा या भावानुवादातूनच भक्तांना नेमकेपणाने कळावे. यातून असेही लक्षात येते, स्वामी सूत हे तत्कालीन काळात प्रत्यक्ष श्री स्वामी वावरतानाचे प्राधान्यतः वर्णन करीत आहेत. परंतु स्वामी सुतांना अभिप्रेत असलेला दिव्यानुभवाचा आजही भक्तांना अनुभव घेता येतो. श्री स्वामी हे सगुण रूपाने गुप्त झाले असले तरी निर्गुण स्वरूपाचा विचार करता आजही सर्वत्र विद्यमान आहेत. प्रबळ भावभक्तीबळे भक्तगण याचा अनुभव आजही घेत आहेत, आपणही घेऊ शकता. अमरकोट भले अक्कलकोटा नाव, जेथे स्वामी राव वसत असे. अद्भुत चमत्कार दाखविले सृष्टी, तोची जग जेथी विश्वपाळ. जाऊन या तेथे रूपतेची पहावे, सेवेसी लागावे मनोभावे. नरनारी तुम्ही हेची काम करी, मनोरथा पुरा होय येणे. स्वामी सुत म्हणे अमरकोट गाव, शोभत असे नाव स्वामी सत्ते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.